नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर अवकाली तीन हजार आठशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा अवकाली पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर आहे साडेसात हजार, कमाल दर आहे आठ हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे फुलंब्री अवकाली दोन हजार दोनशे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे घाटंजी अवकाली दोन हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे वीस, कमाल दर आहे आठ हजार तीनशे दहा, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये.